का हो माय शेवंताबाई, काय बोलू माय, मला तर सुचून राहिलं माय. आता पाहुणे येतात बाई. हां, आता माय मा पोरीचीच गलती आहे बाई, काय सुचून नाही राहिलं माय, काय बोलावं हं? या पोरीनं असे तिथंबे करून ठेवलेले आहेत बाई की काय सुचतं मला तर एवढं तिनं रायता भरून ठेवला आहे की माय माझा आवरल्या आवरला आणि चालला बाई. हां, आता कोण बोलीन हो माय, तुम्ही बोल जाऊ माय थोडाशा.
आता हे पाय हां गौकर्णाबाई, हे पाय आता हाय तर ते लेक पाय आपली. हां, पण आता आपल्याला हिनं सांगितलं, एकतर्फा गोष्टी सांगितल्या. हां, म्या मारलं आणि म्या असं केलं, तुम्हाला शिव्या दिल्या, मला मारलं. आता बाई भांडणं काऊन झाले माय? हां, काऊन झाले असतील भांडणं? हिनं काय केलं का त्या पाहुण्यानं काय केलं? पुरी गोष्ट ऐका लागेल नाही आपल्याला दोन्ही पक्षाची. हां, पाहुण्याची गोष्ट ऐका लागते, हिच्या ऐकू. हां, दिले समोर करून उभा आपण. हां, असं कसं मारलं बाबा आमच्या पोरीला तुम्ही मा- मारायला आले बाबा? हां, तुम्ही दंडा तुम्ही मारवली तिने झापड गिपड एखादी बुक्की गिक्की, तिनं घेतला मग फळा दंडा, गेली पिढाई तुमची मग. हां, पण मारू कोण राहिली बापा तुम्ही आमच्या पोरीले? हां, असं म्हणणं नाही का आपण? मी बोलतो ना. हां, खरं खरं जे आहे ते बोलतो बापा आपण. मग जवळ असो आपला की पोरगी असो आपली. हां,
पण बाई हे गलत आहे माया. अं, पोरगी काही करीन माय का मग मायले बोलसान का हो माय? हां, ते लोक मायचाच दिदार काढतात बाई. हां, मायनं काय केलं, हां, मायनं काय केलं? माय तर सगळ्या लेकाला सारखी पाहिजे म्हटलं. हां, पोराले बी पोरीले बी, हां, सगळ्यांना सारखं पाहिजे. आता लेकाच्या गलतीत मायची काय गलती आहे? आता तिनं मारलं तिच्या नवऱ्याला फावडा दंड आहे ना, तर माई काय गलती आहे नाही बरं? मॅम म्हटलं फोन करू की बाई अं, दोन नाही चार दंडे मार जवायले म्हटलं का मॅ.
आता कशी बोलतो हो माय तू? हां, मायले नाही बोलतीन तर काय गावातल्या बायाला बोलतीन का हो माय? हां, लोक आता ते बाई आता माय माय मायचीच परछाई पोरगी असते म्हणतात. हां, आता पोरीला आपल्या मान मर्यादा हां कोण शिकवणार? हा, आता माय संगच असते ना पोरगी लहानपणापासून, तर मायचंच कर्तव्य आहे ना. मग मायला नाही बोलतील तर कोणाला बोलतील ना माय? शेजारीनी बायाला बोलतील का का माणसाला बोलतील? हां, माणसाला काय समजते? माणसाचं काम आहे माय अं, कमवणं पैसे घरात जाऊन दे ना. माणूस लेका ध्यान देते म्हटलं. अं, बाईचंच कर्तव्य असते ना, तर बाईलाच बोलतील ना. आता ती पोरगी आहे माहिती तुलाच बोलतील ना माय लोक, ते काऊन नाही बोलतील बाई? बरोबर आहे त्यांचं बी. हां बाई, असं मारलं म्हणते माय फाळा दंड्यानं, बरं नाही केलं माई रुबीनं. हां, मी बी या गोष्टीले मा- माया ऐकून बी सपोर्ट नाही आहे भैया.
अ, हो बाई गावकर ना, मी हा बाई सपोर्टमध्ये पोरीच्या आपल्या. हां, पण बाई मला समजून नाही राहिलं बाई, फावड्या दंड्यानं तर मारायचं फक्त. हां, अं, काही बोकर गिकर करून बुक्का गिक्के मारल्या चालले असते माय. हां, पण बाई फावड्या दंडानं किती मारलं किती नाही जवायला म्हटलं. हां, पण पोरगी खसरच पाहिजे. हाय रुपाली बरोबरच आपली. हां, खसर आहे ते थोडी भांड्याले मला आवडतात माझ्या अशा पोरी. हां, त्या ते कसं मग त्यांचा बी एक वोट राहते ना माहिती तिथं. हां, नाही तर काय त्या दबून दबून राहिल्या. अं, हाव करतो ना मी, हाव ना मी, हाव हाव करतो ना मी, अशा पोरी असल्या तर माहिती चांगलंच कुसलून काढतात त्या पोरीला त्या. हां, रुपाबाईसारखं थोडं टटपणाही पाहिजे बरं पोरी ती. हां, नांदायला जायला लागते नवऱ्याच्या घरी, तर तटवट पाहिजे पोरगी म्हटलं. नाही तसं चिमेल चामेल पोरी तर दाबून टाकतात ते. हां, जो आला तो बोलला, जो आला तो बोलला. हां, मी त्या गोष्टीच्या खिलाफ नाही. हां, फक्त प्रश्न माझा एवढा आहे की बा यांच्यात झाल्या कोणत्या गोष्टीनं वाद? हां, नवरा बायको झाल्या कोणत्या गोष्टीनं वाद, मला हे जाणायचं आहे माया. मग मी ठरवीन बाई, मी रुपालीला बी गलत समजत नाही सध्याशी. हां, आणि त्या पाहुण्याला गलत समजत नाही म्हटलं. जेव्हा दोन्ही पक्ष ऐकीन बाई मी, तर मग तेव्हा मला समजेमध्ये येईन बाई की रुपालीची गलती आहे का पाहुण्याची गलती आहे म्हणून.
काही नाही, सर्व हिचीच गलती आहे. हा गौकर्णाची गलती आहे. पोरीले म्हटलं नाही तिनं डोक्यात चढून ठेवलं हा. हे घे बाई, ते घे बाई. हा, पोरीले सगळं डोक्यात चढून ठेवलं हिनं.
तुम्ही तर चुपच बसावा. हां म्हणलं का बोलतो तुम्ही? हां माझी गलती नका काढू म्हटलं. तुम्हाला काय समजते वा? हां तुम्ही काय कम लाड केला का म्हटलं तिचा? हां ते तुमचं तुमचा मी हात त्या बायको आहे म्हणजे पोरीले. हां मॅच केला का पुरा लाड त्या पोरीचा म्हटलं? हां तुम्ही काय केलाच नाही का? रुपाबाई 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 करत होते मोठे. हां मला बोलू राहिले आज म्हटलं. हां आज तिची गुण दिसायला तर मला बोलू राहिले. हां आणि जेव्हा ते शाळेत गेले पास होत जाय नंबर आणत जाय तर वा रुपाबाई वा रुपाबाई हां तारीफ करता करता थकत नव्हते तुम्ही, आता मला शिकू राहिले. हां
घे ना आता. हा माझ्या नको बोलू जोर आहे ना. आता पाहुणे येतील ना त्यांना दाखवतो जोर म्हटलं तू. हा मी तर काही पाहत नाही, पाहतो दुरूनच फक्त. मला थोडा बोलतील. हा पाहिलेच बोलतील सगळे काय शिकवलं म्हणून पोरीले. हा पाहत बस तू आता, मी तर पाहतो दुरून बा काय करतात तर. मी तर अंतमध्ये बोलीन काय बोलायचं आहे ते मला.
हां येऊ द्या ना मग ते भेव दाखवू राहिले का मला तुम्ही? हां भेव दाखवू राहिले का? लय भेली मी आता पाहतो ना काय होते तर. येऊ द्या ना पाहुणे. हां सगळ्यांनी सगळ्यांसंग बोलायला तयार आहे, एकटी बंदी म्हटलं मी. हां मी नाही भेट म्हटलं कोणाले. पाहतो ना काय होते तर. हां पाहतो ना काय होते तर. नाही ब काढली मी सगळ्यांनी सटक. हां मग माया नाव बदलून ठेवून जा तुम्ही गावकरणाने काही म्हणजा मला. हां काही म्हणजा मला म्हटलं तुम्ही पाहतो मी बी. हां गलती असली तर ऐकेन, नसली मा पोरीची गलती तर सगळ्यांची नाही काढली न म्हटलं तर बस काही म्हणजा मला तू गाव गावकरणार नाही उद्यापासून काही नाव ठेवा म्हटलं माया तुम्ही.
आई माय नाही बा बाई गवकर ना अशी नको करू हो माय. हा हे बाई पाहुण्यासमोर काय बोलू नको माय उलटं सुलटं. हा उलटं सुलटं बोलशील ना माय तर तुलाच भारी पडीन बाई ते. हा कशी माय पोरगी गेली पाहिजे माय, याच्या नांदात राह माय तू. हा मांडण नको करू बाई तू. हा आपण शांततेनं करू माय सॉल्व प्रॉब्लेम. हां तू गरमीने बोलतील ते तर गरमीने बोलतीनच बाई. हा चांगला दंड मारले म्हणते माय. हा नवऱ्याला पण मारते हो माय फावड्या दंडानं. हां ती पोरगी तर पाहिजे किती अट्ट आहे म्हटलं. हां काही चापड बुक्की बोकर बाकर केलं तर अलग गोष्ट आहे माय. हां दंड्यानं मारणं म्हणजे कम आहे का वा? हां अकड असेल माय तो पाहुणा पुरा. आता आल्यावर पाहिजे कसे बोलतील ते ऐका तर लागेनच तुले, काऊन नाही ऐकशील माय तू? नाही तर मग जाऊ दे ना मग त्याला म्हणून दे. हां जा ना तुमच्या घरी म्हणा आल्याबरोबर मला नाही पाठवायची म्हणा पोरगी, माझी पोरगी म्हणा घरीच मला ठेवायची आहे म्हणा आणि माझ्या पोराच्या छातीवर मुंगदालाची आहे म्हणा घरी पाडू ना असं म्हणून दे त्यांना आल्याबरोबर मग. हां मग बरोबर होईल ना. कुठं फसली बा माय मी या बाजारात नाही बाई. हट्ट माय काय आहे ते घोऱ्यांचा या बुडीली पोरगीला आवडते. आता त्या शेवंता आता बरोबर बोलवले ना, कशाला तुम्ही भांडण करताय? रुपाबाईला जाऊ द्या ना. हां आता पा बरं आम्ही आमच्या सा सासरवाडीतच शोभतो ना. हां सासरवाडीमध्ये शोभतो ना आम्ही. आम्ही आमच्या मायक्यात शोभू का बरं आमच्या मायपाच्या घरी? हां तसे तुम्ही तुमच्या पोरीला नांदू द्या ना बापा, काही तर आट पडवले. हां आमचा आट पडून जाईल तुमची पोरगी तर पडली तर.
हा वा हां तू तर तुला वाटतेच ते. हां तुला वाटतेच माझी पोरगी रावा नाही इथं. हां माझी पोरगी रावा नाही म्हणून तुला त्या त्या मनातच राहिलं ना. हां तुम्ही दोघी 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 माझ्या पूर्वज येता तुम्ही. हां दोघी भावजाई म्हटलं माझी पोरगी येत नाही म्हटलं माझे दोन दिवस तुम्ही नसनस करता मा पोरीला तुम्ही हे नाही करत ते नाही करत पाहून जाता माझ्या घरी. हां जाय तू तू बी चालली जाय.
हां हां त्या काही बोलू नका म्हटलं, मार राग नका काढू म्हटलं तुम्ही. हां चला मी बी चालली मग, नाही तर हां बसून जा तुम्ही रूममध्ये जाऊ इकडे पा बाबा तुमचं काही हो मला नका सांगू तुम्ही काही. हां मावर चिल्लावू नका म्हटलं, तुमच्या पोरीवर चिल्लावा म्हटलं, तिच्यात चिल्लावायचं आणि तिच्यात चिल्लावा म्हटलं, मावर नका चिल्ला जाऊ. हां मला आरोप दाखवू नका म्हटलं आता तुम्ही. आई माय हे पागल झाली का हो माय? हां गावकर ना ओना नाही बोलवली माय, पहिले नवऱ्याला बोलली आता सुनीला बोलवली, तर सुनीची काय गलती आहे माय? हां मोकळ्याने पावरली माहिती. हां स्वयंपाक केला तुकडा केला, हां चांगलं सांगितलं माय. हे पागल झाली हो माय हे गावकर ना. हिचे इले पाहिजे तर पाहुणे आलेच पाहिजे माय. हां हिची लईच थंडी होईन म्हटलं हिची.
गवकर ना पागल नको हो माया, पोर तुला वाटवायला माया आता हिरवं हिरवं दिसायला माया. जाई पोरगी घरी पडीन ना म्हटलं बाई तर अशी ती जाईन माया धुतल्या धुतल्या. अहो, इतकी नको अट्टर बनवा बाई. हा येऊ आले पाहुणे म्हटलं, हा थोडी नरमीनं बोलजो. हा आम- आम्ही काय माय गावातले आहो बाई, हा परिवारसारखं होऊन चालतं बाई. हा दोन गोष्टी सांगू बाई, तुम्हाला पटलं तर आहे का नाही? नाही चाललो बाई आम्ही आमच्या घरी म्हटलं. हा पण बाई तो नरमीनं बोल बरं लवकर ना.
हा पण पण बाई ना बाई हां मलाच बुरवले माझे सगळे लोक. हां हे सून बी ना माया नवरा बी हां सगळे मलाच बुरवले म्हटलं. काय मॅच गलती केली का माय रुपाबाईची फक्त लाड मॅच केला का माहीच पोरगी आहे म्हटलं ते. हां कोणाचीच कोणी लागत नाही का म्हटलं ते. हां कोणाची कोणी लागत नाही का म्हटलं ते. मलाच बुरवले म्हटलं सर्वजण. हां राहिली ते रुपाबाई मायावरच बरोबर राहिले बाई सगळेजण. हां
जाऊ दे बाई आता तू शांत होय थोडीशी, येऊ दे पाहुणे रावणे. हां पाहुण्यासमोर घरातले तमाशे दाखवतात त्यांना तर ते काय समजतील मी बाप्पा रे हं, पोरीचे माय बाप आणि हे भावजाई येऊ दे आणि गावातले लोक बी म्हटलं माय तमाशे बाजच आहेत तर पोरी येऊन नाही तमाशे बाज असेल म्हटलं. आपण कशी एकी दाखवा आपली. हां शांत राहा, शांततेत बोला, शांततेत जो मार्ग निघते ना तोच खरा मार्ग असते. हां असे भांडणा भांडणात नाही म्हटलं कुठच्या कुठे होऊन जाते बरं. हां बोलण्या बोलण्यात नाही कुठच्या कुठे बोलते आणि माणूस मग नंतर पस्तावते, असं नसते बोलली बाई, तशी नसते बोलली बाई, पण काही मतलब नाही मग त्या गोष्टीचा. हां टाईम निघून जाते बाई. हां विचार कर, थोडा थंडा दिमाग ठेव, नंतर बोल.
हो माय शेवंता बरोबर बुरवली बाई मी तू. हां माझ्या दिमागात चिडचिड झालता पहिले. हां लय चिडचिड झालती बाई मी सम समज समजलंच नाही बाई मला. हां बोलतो माय नरमीनच बोलतो बाई.
आणि का ना सुनबाई, हां ते सुरेश आणि रमेश आले का नाही अजून? ते पाहिजे ना माया भाऊ कुठे गेले म्हणतील लोक. हां माणसं नाही कोणी, बाया बाया समय आपण. हां एक फक्त मामाजी आहेत म्हटलं, माणसं पाहिजे नाही का आपल्या बैठकीत नाही म्हटलं, कुठे गेले ते दोघं भाऊ? हां दोघं भाऊ पाहिजे ना पाहुणे राहिले तर. हां आणि ते मॅडम मॅडम कुठे गेल्या? हां रुपाली मॅडम त्यांना आणा ना बाई, आलेच पाहुणे आता.
आई माय शेवंताबाई आले हो माय पाहुणे आले हो. हां हां नमस्कार करते इन बाई, या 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 जवाई भाऊ या या या.
आता येईन मज्जा रुपूबाई, आता येईन ती मज्जा. आता पाहा बाई आम्ही तमाशा हां कशी पाहते माहिती आमच्या जिंदगी तमाशा करतो. हां आता ते जिंदगी तमाशा जशाल तसं जशी करशील माय तशीच भरशील तू एक दिवस, नालाच त्या भरायचा दिवस. हां कशी येईन आता ती मज्जा.
हां नमस्कार करते हां ताई, नमस्कार करते तुम्हाला इन बाई. नाही नाही बापा राहू द्या नमस्कार, नको बापा नमस्कार, तुमच्याजवळ ठेवा बापा तुमचा नमस्कार. हां तुमच्याजवळ ठेवा बापा नमस्कार. एवढा आदर सत्कार काय करू म्हटलं, तुमच्या पोरीला शिकवा ना एवढा आदर सत्कार म्हटलं. किती वांडा आहे बापा तुमची पोरगी, निरा तोंडात आहेच आहे ते एवढी किती बोलते.
हां गावकर ना बाई, अं, चाय नाश्ता घेऊन यायला लाव ना सुनबाईला आपल्या, अं, चाय नाश्ता घेऊन यायला लाव ना. हं, पाहुणे आले चाय नाश्ता करून घ्या पहिले.
हो ना बापा, हो ना हो ना, केलं ना बापा चाय नाश्ता केला, पोहे बनवलेले आहेत. छोटी हां सुनबाई ये बा माय चाय नाश्ता घेऊन ये बरं. आम्ही इथं चाय नाश्ता करायला नाही आलो इन बाई. हां तुम्हाला माहीत असेल ना काय साठी आलो होतो आम्ही. हां आम्ही इथं बोलायला आलेलो म्हटलं, तुमच्या पोरीनं काय कांड करून ठेवलं आमच्या घरी म्हटलं, काल पैत आली ना तिकडं. हां काय कांड करून ठेवलं म्हटलं तिनं, आम्ही जेवण जेवण करावं का इथं आता. हां एवढं मोठं कांड केलं माझ्या पोराला म्हटलं, तिने टेम्प्यानं मारलं म्हटलं. हां फावड्याच्या टेम्प्यानं पहा म्हटलं, पोराचं चेहरा सुजून सुजीला म्हटलं, एक टेम्पो तोंडावर मारलं आणि दोन तीन दंडावर मारले म्हटलं, आणि पाहून आली म्हटलं इकडं. हां जास्त लागलं गेलं असतं मग पोराले तर मग काय केलं तुमच्या पोरीचं म्हटलं. आणि पाहून आली बाप्पा, थांबली नाही तिथे. हां आता तिने हिनं चार पाच दंडे मारले माझ्या पोराले, तिने एक दंडा तर खायचा होता म्हटलं, आणि धाकानं पाहून आली इकडं.
<laughs> नाही हो ताई, असं नाही हो ताई. तिचं ते म्हणे आई म्हणे मला पाहुण्याने शिव्या दिल्या म्हणे हं? आणि ते अरे शिव्या दिल्या म्हणे बा, तर माझ्याकडे आवला नाही गेला आई म्हणे हं? मग पाहुणा मला मारू राहिला म्हणे बाप्पा, तर मला काही सुचलं नाही म्हणे, तर मी दंडा घेतला म्हणे आणि म- मारला म्हणे, आरामशीर मारला म्हणे बाप्पा, जोराने नाही मारला म्हणे, फळा दंडा आरामशीर आरामशीर मारला म्हणे.
काय त्या खोटीच्या लाईन लागलेले मामीजी तुम्ही हा तुम्ही शिकवले शिकवता बा दिले असे धंदे हा करणं पोरीले म्हटलं जोरानं तिनं पाहा तिच्या अंगात ताकद म्हटलं तिच्या अंगात नाही अंग जोरानं मारला म्हटलं दंडा तिनं मला हा दंडी सुजला आहे तोंडी सुजला म्हटलं बदल मा डोळ्या वाचला नाही तर डोळ्यात मारून देते ते हा अशी कशी भूती नाही म्हटलं ते हा आणा तिले माझ्यासमोर म्हटलं विचारतो तिले काय कोणत्या शिव्या दिल्या मी तिले हा कोणत्या शिव्या दिल्या म्हटलं तिले आणा तिले माझ्यासमोर आणा.
हा, रुपू हा रुपाली यावा इकडं.
काहून हो ढोंगिले हा काही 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 बोललो तुला मी हा काही शिवाय दिल्या मी तुला आपलं कायच्या बद्दल चालू होतं भांडण ते सांगितलं नाही का तो हा त्या माईला सांगितलं नाही का म्हटलं हा माईला इथे येऊन खोट्या खोट्या गोष्टी सांगू राहिली म्हटलं हा इथं नाकात दम आणता का यांच्या आम्हाला ते नाकात दम आणला असतो हा आता तू तुला आम्ही सोडू शकत नाही म्हटलं लेकरा आहेत म्हटलं लेकरा तुमच्याकडे पाहून तुला वागू राहिलो आम्ही हा तू वागवायच्या लायकीची आहे का तू हा म्हटलं हा.
नाही हो बापा आई हा पाहुणा खोटा बोलायला म्हटलं हा मला शिवाय दिलं म्हटलं पाहुण्यानं म्हटलं हा मी काहीच नव्हतं केलं बापा हा मी कामं करू राहिली बापा कुचू कुचू.
आई माय देवा रे देवा माझ्या देवा, का बरं रुपूबाई कुठं ब- कुठे किती खोटी बोलतो बा तू हां किती खोटी बोलते बिचारे तू तू आणि कामं करतो माय हां एक काम करत नाही धड म्हटलं हां त्या भांडे घासत नाही धड हां अर्ध्याला साबण असते हां आणि काय खरकटच असते म्हटलं. तू कामं करणं म्हणजे आमच्या उपकार केल्यासारखे कामं करतो तू हां करतो का नाही कामं असे हां अर्ध्या उभार काम मी करून घेतो म्हटलं हां आणि काय रिकामपणा करता येतं म्हटलं हं, या बाईच्या घरी बसू दे आता कोणता सुनवायला बसत राहतात हां ढिल्या मा- अंगाची उठ उठत उठत नाही तू एका जागावर बसली की हां टी व्ही पाहत राहते हां आणि सोफ्यावर लेटून राहते हां कोणते कामं करता हो तू हां मायली येऊन सांगू मोठी आणि मायली खरं वाटते म्हटलं तू ढोंगील्या तोंडाचे.
पा पा गावातल्या बाया हो काकू शांता काकू पा पा कशी बोलते माझी सासू मला पा आता इथंच मला तुमच्या समोर एवढी बोलवली म्हटलं तर घरी मागे ती पिशार काढत म्हटलं हा पा किती बोलवली हा आणि म्हणते गरीब आहे म्हणते बुडी बुडी कशी गरीब आहे पा बरं मी मी गरीब आहे उलटी पा माझ्या कशी सासू आले म्हटलं पटापट हा. आणि मला म्हणून राहिले हं, असेच बोलतात मला गरीब आहे लोक हा पाय बाई.
अबा ढोंगिले ते मगरमच्छ आसू आहे ते हा हे तुझ्या घरबाच्या मायला दाखव ते आसू हा त्या मायचा हात तुला बिघडण्यामध्ये पूर्ण हा आणि हे ढोंगिले आसूवर आसू आसूचं असं आमच्यावर नाही होत म्हटलं हा हा काऊन त्या मायनं तुला शिकवलं का हा की नवऱ्याला दंडानं मारायचं म्हटलं फावड्याच्या आणि पाहून जायचं हा तर मायनंही मारलं का त्या बापाले म्हटलं का हो मामाजी तुम्ही मारलं का मामाजी दंडानं फावड्याच्या म्हटलं कधी हा हा सांगा बरं. आता मी हा मी साईन केलं म्हटलं सपाटे दिले असेल ठेवून तिथं हा इथं येऊन मी हा कोणता सांगा बरं जवळ एवढं साईन करी ना काय शिकून ठेवलं तुमच्या पोरीले इथं आली की बैकून जाते ते.
हा जवाई बा हा मा मायचा हात कायला आहे म्हटलं, मायचा हात कायला आहे म्हटलं हां तुम्हाला बहीण नाही आहे का म्हटलं, तुमची माय लाड नाही करत का हां तुमच्या अं, तुमच्या बहीणचा तुम्ही लाड नाही करत का म्हटलं हां तशी एकोणती एक पोरगी आहे म्हटलं आम्हाला हां एवढे बोलाले का बापा मा पोरीले, मग आमच्यासमोरच बोलाले बापा तुम्ही एवढे. हा बाई हां बाई हां एक नाही म्हटलं दोन दोन पोरी आहे म्हटलं मला हां पण आमच्या पोरीची म्हटलं हां दिवाळी दिवाळी असते म्हटलं हां वर्षातून दोन बार असतात येतात पोरी आमच्या घरी म्हटलं हां उठल्या सुटल्या की पळून नाही राहत म्हटलं नांदत आहेत म्हटलं नवऱ्याच्या घरी म्हटलं हां सगळा संसार करायला म्हटलं मा पोरी म्हटलं तुमच्यासारखं आहे का म्हटलं हां चार दिवस राहते तिथं पाचव्या दिवशी चालली प- पाय लावून पळे तिकडं हां ढोंगेपणा करत राहते मा मायचं हे दुखू राहिलं मा मायचं ते दुखू राहिलं कम नाटकेल बाज पोरी पैदा केली का तुम्ही हां तिले ड्रामा कंपनी भरती करा ना तिले ड्रामा एक नंबर ड्रामा हिट होईन नाटकीचं कोणतं बी हां इतकी नाटकखोर पोरगी आहे म्हटलं कुठून घेतलं हो बाई शिक्षण तू हां मुंबईला गेलती का तू हां ड्रामा क्लास लावायला एकशे एक ड्रामे करतो पण तू हां.
अं, पण ताई एवढेपर्यंत नौबत झाली कशी? हां, दोघं नवरा बायकाची मारापिटी. हां, मी असं नाही म्हणत की अं, पोरीची गलती नाही आहे म्हणून. हां, मी तर मी या पोरीची काकू आहो गावातली शेवंताबाई. अं, पण मी अशी म्हणत नाही की आमच्या लेकबाईचा आम्ही पक्ष घेऊन राहिलो म्हणून. पण मी असे म्हणते साधारणपणे की बाप्पा झालं काय असं? हां, मारापिटीवाल्या गोष्टी म्हटलं, हिनं म्हणते दंडानं मारलं पाहुण्याले आणि पाहुण्या मारायला तर म्हणते इले. झालं काय असं घरात नाही? मारापिटा कशा काय बाप्पा? हां? तुम्ही नाही मारू शकत माया इले, बुक्की चापटी नाही मारू शकत म्हटलं. हां? हे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये येते. हां, तुम्ही मारू शकत नाही म्हटलं. हां, सांगा ना म्हटलं, आमच्या पोरीची गलती आहे म्हटलं, आम्हाला सांगा, आम्ही टोकू तिथं. हां, पण तुम्ही अं, पोरीला हात नाही उचलू शकत म्हटलं, कोणत्याही हालतमध्ये. हां, किती मोठी गलती करू, हात नाही उचलू शकत तुम्ही.
अरे काकू आम्ही पण हात नाही उचलत म्हटलं, पण आता कसं ते चालू राहते घरात किसकाच किसकाय, मी हात घेत नाही उचलला बा हिच्यावर. फक्त गेलो फक्त असा हा गेलो तर बाईनं घर उचलला दंडान लागली बा मला मारायला. हा मग हे कोणत्या कानूनमध्ये येते? नवऱ्याला मारू शकते बायको, हे बरोबर आहे का मग? हा मी मारले नाही हो बा काकू, फक्त मी गेलो बा तिच्या अंगावर म्हटलं जाऊ ना. आणि तुम्ही विचारा ना गलती किती करते गलती म्हटलं हे हां काम करत नाही, चला बा आम्ही कानाला करतो. हां मग आई बी काही पा म्हणत नाही, मी हातान करून काही घेऊन घेत असतो बा. हां घुमत राहते बा गावात नाही म्हटलं इथं इथं तिथं इथं तिथं. हां आणि म्हटलं खोटी एवढी बोलते म्हटलं, हां खिशातून पैसे काढून घेते माया म्हटलं. आणि मी म्हटलं का हो पैसे कुठे गेले, काय घेतले का? नाही म्हणते बाप्पा मी नाही घेतले म्हणते. आता मी केवढा बेवकूफ आहो का म्हटलं, मी बी मोजून घेऊन ठेवत असतो ना पैसे, पण जाऊ दे म्हणतो बा काही नाही होत. हां त्या दिवशी म्हटलं माझं हल्ली म्हटलं हां मला चकमा देऊन म्हटलं तीन हजार रुपये घेतले माझ्याकडून, विचारायले हां पार्लरमध्ये जातो म्हणे. मग सांगा बरं आपण म्हटलं शेतकरी लोक हे पार्लरचा खर्च उचलू शकतो तीन तीन हजार रुपये म्हटलं, अशी मला बरबाद करू राहिली तुमची पोरगी. हां हे एवढे बोला नाही काही आणि बोललं ना तर लढायला लागते आणि बॅग भरली, दोन कपडे घेतले की निघाली इथं. लेकरं शाळा नाही काही नाही काही नाही इले. हां हे कोणी शिकवलेले असं?
का हो रुपये? हां, तू पैसे काढता पाहुण्याच्या खिशातले म्हटलं. हां बाई काढायला पाहिजे पैसे, असं नाही म्हणत मी काढू नको, पण बाई तू हजार हजार रुपये काढवले म्हणतो पाहुण्याचे. हां, दहा वीस रुपये ठीक आहे बाई, हां काही वाटत नाही माणसाला बी, काढायला पाहिजे, बायकोचा अधिकार आहे तो, दहा वीस रुपये घ्यावा बायकोनं. हां, पण बाई हजार हजार रुपये काढता काय तू? नाही बा काकू, काही मार लालचन लावलेले बाई, खोटा. हां, खोटे खोटे बोलायले हो तुम्ही. हं? हजार रुपये काही काढले बाबा मी तुमचे? काहीच नाही काढले बाबा हजार रुपये. हां, शंभर दोनशे रुपये काढतो बाबा मी. हां, दोन शंभर दोनशे रुपये काढतो मी.
मग आता तू शंभर दोनशे काढतो म्हटलं, मग शंभर दोनशे होऊन तू पाचशे रुपये काढले हां शंभर दोनशे काढले का म्हटलं? हां तू दाखव का हिसाब तुले?
पण इनबाई तुम्ही काही शिक्षण दिलं नाही म्हटलं पोरीला, हां? काही शिक्षण नाही म्हटलं, घरात वळण नाही, टिपण टापण नाही कोणत्याच गोष्टीचं म्हटलं. हां, लेकर शाळेत किती लेट होतात म्हटलं, उठते महाराणी नऊ वाजता म्हटलं. हां, लेकर जातात शाळा अकरा वाजता जातात लेकर शाळेत नाही, तेही त्याचं करणं होत नाही म्हटलं. हां, थोडं लवकर उठून गिटून तरी काही म्हणत नाही म्हटलं बापा, आम्ही काही म्हणत नाही म्हटलं, जसं आहे तसं चालू देतो बापा. पण हिनं जास्तच केलं ना म्हटलं, हा, अंगावर कशी गेली म्हटलं पोराच्या. हां, हिला आम्ही मारलं असतं तुम्ही केस केली असती बा आमच्याबद्दल, हां? पोरीला मारलं म्हणून. हां, हं, केली असती की नाही? पण आम्ही केली का म्हटलं? नाही, आम्ही समजूनच दाखवला. हां, पण हे जास्त वाया गेली आहे ना म्हटलं. हां, इथं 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 काय आहे म्हटलं? हां, माझ्या बापाच्या घरी काय असते म्हटलं, उठली सुटली की पैते म्हटलं इकडं. हां, एका भुरींसारखी. हां, पाहिजेच होते माय हरणासारखी चप्पलच आहे निरा. हां, इकडे तिकडं पाहत राहते आणि बस भाना धुंटे बाबा इकडे पाय पाय त्याचा काही तिले पाहिजेत नाही. हां, काही तिला भाना नाही पाहिजे. हां, काही आता सांगा बरं सव्वीस जानेवारीला काय होतं? हां, सव्वीस जानेवारीला काय होतं म्हणे, माझ्या माझ्या शाळेत डान्स आहेत म्हणे, तर आम्हाला जावं लागते म्हणे. हो म्हणे, आमच्या घरच्या आमच्या गावातल्या पुरी सगळ्या येतात म्हणे, आमच्या जात असतात म्हणे सव्वीस जानेवारीला. सांगा बाय हो, हां, सव्वीस जानेवारीला कोणती पुरी जाते म्हटलं आपल्या माईच्या बापाच्या घरी? हां, काही सुदर्शन हो माया रुपये तू, काही सुदर्शन बाई, त्या भोजन किती बोलणं ऐका लागतात नाही मला लोकांची. हां, काही सुदर्शन माय तू. हां, पण गलत केलं माहीत. हां, पाय ना पाहुण्याच्या तोंडावर दंडा मारला बाई तो, सुचलं वाटतं बाई पाहुण्याचं पाय दिसतं राहिलं माय. हां, तीच गलती आणि रुपये पुरी.
सांगा तिले चार गोष्टी समजून सांगा तिले. हां, आम्ही काय थोडं आम्हाला नभवायचं आहे म्हटलं. हां, लेकरं आहेत, बाकरं आहेत, मला आणला ना, तिला समजायला पाहिजे. सांगा तिला दोन चार गोष्टी. हां, तिला समजल्या पाहिजेत म्हटलं. स घर संसार काय असते तर वळ लागली पाहिजे तिले. सांगा तिला समजून थोडंसं.
हो बाई रुपूबाई, हा चांगला संसार आहे माय, ती सासूही चांगली आहे, नवरा चांगला आहे म्हटलं, सासरे भाऊ चांगले आहेत, ती कायची कमी नाही माहिती घरी, वावर आहे, शिवर आहे, हां दोन मजली घर आहे माय, कायची कमी आहे माय तुले? हां तुला इकडं भावाच्या घरीच हे पाय द्या वाटते माय, काय तर कामं नाही बाई, कामं तर करावंच लागतात, प्रत्येक बाईले करावं लागतात माय, कोणत्या बाईले करावं लागत. आता पाय आम्ही हाव, हां आता लग्न झालं आमच्या पोराचं तरी आम्ही कामं करतोच ना माय, करावंच लागतात बाई कामं. हां कामापासून काही मार्ग नाही आहे ना बायांले, करावंच लागते.
मामीजी इले विचारून घ्या, इले चालायचं आहे का इथं राहायचं आहे? इथं इथं राहायचं असेल इथे तुम्ही फारकती देऊन देतो इले. हां फारकतीचे पेपर पाठवून देतो इले. इले विचारा पहिले राहायचं आहे का नाही, चालायचं असेल तर चाल म्हणा, नाही तर राह मग इथं पडून म्हणा. हां उद्या तुला प- कागदपत्र पाठवतो.
नाही हो बापा, येतो ना बापा मी, मला नका देऊ बापा फारकती, माझ्या घर संसार आहे बापा, मला समजलं, माफ करून द्या बापा, मी तुम्हाला माफी मागतो हो. हां गलती झाली बापा माझ्याकडून, आजच्या तशी गलती नाही, माफी मागतो बापा मी. हे झाली ना बाई रुपूबाई गोष्ट, हां समजून घेत जाय माय, घर संसार काही समजशील माय, जेवढ्या लवकर समजशील ना माय तेवढं चांगलं आहे बाई.
अं, हो जी काकू, समजलं मला, समजलं, माझी गलती आहे, मी माफी मागतो. हां अं, आई तुम्हाला पण माफी मागते मी, बाबा तुम्हाला पण, हां अं, भाऊ तुम्हाला बी, आणि हो तुम्हालाही मागतो बाबा माफी, हात जोडून माफी मागतो बाबा, मला माफ करून द्या, आता गलती अशी कधीच नाही करीन मी. हां.
ती भूल त्या लक्षात आली माय, ते सर्वात मोठी गोष्ट. हां चांगल्या नान माय नवऱ्याच्या घरी. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? हां सर्व चांगले असाल अशी आशा आहे मला. हां असेच आमचे चांगले चांगले व्हिडिओ पाहत राहा. हां केलं बापा आम्ही सुला, कसंही करून दिला बापा रुपाबाईचा सुला. पोरगी म्हटलं बापा मायाबापाच्या घरीपेक्षा नवऱ्याच्या घरी नांदताना चांगली वाटते आहे की बरं. हां असंच बा अशा स्टोऱ्या चांगल्या चांगल्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. हां पण बापा एक गोष्ट आहे का आमची, हां कृपया करून व्हिडिओ पाहून सबस्क्राईब करा बा आमच्याला, सबस्क्राईबची खूप आवश्यकता आहे आम्हाला. हां आणि कसं आम्हाला प्रोत्साहन पण येते आमच्या टीमला पूर्ण सबस्क्रायबर वाढले की, तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.